मित्रांनो नमस्कार. झाडं लावली पाहिजेत, झाडं जगवली पाहिजेत असं सर्वांनाच वाटतं. वृक्ष लागवड करणं, वृक्षारोपणाचे विविध कार्यक्रम आहेत, त्यांना जाण्यामध्ये लोकांचा उत्साह पाहण्यासारखा असतो. मात्र ही झाडं मोठी होईपर्यंत त्यांची काळजी घ्यावी लागते. त्यांना पाणी मिळतं की नाही, त्यांची मुळं खोलवर जाईपर्यंत याची तर अवश्य काळजी घ्यावी लागते. लोकांच्या मध्ये हा उत्साह मात्र अभावानच दिसतो. मात्र कमी काळामध्ये घनदाट जंगल निर्माण करण्याचं तंत्र एका संशोधकानं विकसित केलं आणि हे तंत्र त्याच्याच नावाने आज जगभर ओळखलं जातं. त्याचबरोबर जगातल्या अनेक देशामध्ये अशा पद्धतीनं घनदाट जंगल निर्माण करण्यासाठी अनेक शहरामध्ये विशेषतः अशा प्रकारचे उपक्रम राबवले जात आहेत. असा हा संशोधक ज्याच्या नावाने एक जंगल विकसित करण्याची पद्धती निर्माण झाली, असे संशोधक म्हणजे अकिरा मियावाकी. अकिरा मियावाकी यांचा जन्म Japan मध्ये 29 जानेवारी 1928 रोजी झाला. त्यांनी त्यांचं बॉटनी या विषयामध्ये पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण हिरोशिमा विद्यापीठातून पूर्ण केलं. त्यानंतर ते जर्मनीमध्ये गेले. जर्मनीमध्ये जाऊन 2 वर्ष संशोधन केलं आणि त्यानंतर Japan मध्ये परत आल्यानंतर आपली PhD पूर्ण केली. 1961 साली PhD संपादित केल्यानंतर त्यांनी नैसर्गिक जंगलांचा अभ्यास सुरू केला. Japan मध्ये जे झाडं आहेत त्या झाडांच्या बियांचं रुजणं, त्या रोपांचं जगणं, विशेषतः मंदिरं आणि धार्मिक स्थळाभोवती जी झाडं जगतात, वाढतात, मोठी होतात, ती झाडं कोणती आहेत, कशा पद्धतीने ती वाढतात, हे सर्व त्यांनी अगदी सूक्ष्मपणे अभ्यासलं. त्याचबरोबर Japan मधल्या सर्व जंगलांचे नकाशे त्यांनी तयार केले. हे नकाशे तयार करत असताना त्यांच्या असंही लक्षात आलं की कोणकोणत्या ठिकाणी आपण झाडांची लागवड करून जंगलांची निर्मिती करू शकतो. ते वृक्ष लागवडीचे, झाडं लावायचे वेगवेगळे प्रयोग करत होते. त्या प्रयोगाचे निष्कर्ष ते नोंदवत होते आणि एक वेळ अशी आली की त्यांच्या लक्षात आलं की झाडं जर जवळजवळ लावली, वेगवेगळ्या पद्धतीची लावली तर ती फार वेगाने वाढतात. ही वाढ जवळजवळ बाकीच्या दूर अंतरावर लावलेल्या झाडांच्या वाढीपेक्षा 10 पट जास्त असते.
आणि म्हणून त्या प्रयोगाला त्यांनी आणखी अभ्यासून स्वतःची एक जंगल लावण्याची पद्धती विकसित केली. त्याचबरोबर मंदिरं आणि धार्मिक स्थळांच्या भोवती वाढणाऱ्या झाडांच्या मध्ये निसर्गतः वाढणाऱ्या झाडांची संख्या जास्त होती. ही झाडं त्या ठिकाणी कशी वाढतात, कशी रुजतात हे अभ्यासत असताना आणखी एक निष्कर्ष त्यांना मिळाला, तो म्हणजे जमिनीमध्ये खोलवर पाणी नेण्याचं काम ही स्थानिक प्रकारची झाडं किंवा निसर्गतः वाढणारी झाडं करत असतात. त्यामुळे आपल्या या नवीन पद्धतीनं झाडं लावण्याच्या पद्धतीत त्यांनी स्थानिक वाणांचा समावेश प्रामुख्यानं करायला सुरुवात केली. ही पद्धत काय होती? नैसर्गिक क्षमता असलेलं वन निर्माण करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे त्यांनी एक आराखडा तयार करून लोकांच्या पर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला किंवा ते स्वतः झाडं लावत असताना त्या पद्धतीनं झाडं लावत होते. त्यामध्ये सुरुवातीला खड्डा घ्यायचा, त्या खड्ड्यामध्ये झाडांचा विशेषतः वनस्पतींचा पालापाचोळा कचरा हा खाली घालायचा, त्याच्यावरती मातीचा थर द्यायचा आणि त्याच्यावरती झाडं लावायची. ही झाडं लावत असताना साधारणपणे 1.5 मीटर बाय 1.5 मीटर किंवा 2 मीटर बाय 2 मीटर या पद्धतीनं झाडं लावली जायची. 1 एकर क्षेत्रामध्ये सर्वसाधारणपणे 3000 झाडांची वृक्ष लागवड केली जाते. मियावाकी यांच्या पद्धतीमध्ये मात्र एका एकराच्या क्षेत्रामध्ये जवळपास 12,000 झाडं म्हणजे चौपट झाडं लावली जातात. ज्यावेळेस खाली पालापाचोळा कचरा घातलेला असतो त्यावेळेस त्याच्यापासून झाडांच्या वाढीसाठी आवश्यक असणारा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे कार्बन हा त्या झाडाला मोठ्या प्रमाणात मिळत असतो. ही झाडं लावत असताना रोपांची निवड करताना काही उंच वाढणारी झाडं आणि काही खुजी किंवा झुडूप वर्गीय झाडं असं मिश्रण केलं जातं. झुडूप वर्गीय झाडं खालच्या बाजूला वाढत असताना ही उंच वाढणारी झाडं मात्र पटकन वर जातात. ही झाडं वर गेल्यानंतर त्यांच्यामुळे जमिनीपर्यंत सूर्यप्रकाश पोहोचू शकत नाही. त्याचबरोबर झाडांची पडलेली पानं जी आहेत ती मातीच्या जवळ आल्यानंतर, जमिनीवर पडल्यानंतर कुजायला सुरुवात होते. त्यामुळे जमिनीत असणारा ओलावा जो असतो तो ओलावा टिकून राहतो आणि त्या ठिकाणी गवताची वाढ होत नाही. गवताची वाढ न झाल्यामुळं या झाडांच्या मध्ये किंवा अशा पद्धतीनं कृत्रिमरित्या तयार केलेल्या या जंगलाला वणव्यांचा धोका नसतो किंवा वणव्यामध्ये अशा प्रकारच्या जंगलातील रोपांची, झाडांची हानी होत नाही. ही पद्धती त्यांनी विकसित करून काही ठिकाणी उभारलेले प्रयोग पाहून Japan मधल्या निप्पॉन स्टील कॉर्पोरेशन या कंपनीनं आपल्या वेगवेगळ्या प्लांटच्या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरामध्ये जे काही प्रदूषण असतं, कारखाने किंवा उद्योगधंदे जे प्रदूषक बाहेर सोडत असतात त्यांची तीव्रता कमी व्हावी या हेतून प्रत्येक प्लांटच्या भोवती असलेली जी रिकामी जागा आहे त्या जागेमध्ये अशा पद्धतीनं वृक्ष लागवड करावी आणि लवकरात लवकर त्या ठिकाणी जंगला सदृश्य परिस्थिती निर्माण करावी म्हणून अकिरा मियावाकी यांना निमंत्रित केलं. अकिरा मियावाकी यांनी जशी जागा आहे ते पाहून ते निवडून त्या ठिकाणी आपल्या पद्धतीने झाडं लावून जवळपास 10 वर्षात अतिशय घनदाट उंच अशा पद्धतीचं जंगल सदृश्य वातावरण पर्यावरण तयार केलं. आणि हे पाहून कंपनीनं Japan मधल्या सर्व कंपन्यांच्या मध्ये अशाच पद्धतीनं वृक्ष लागवड करण्यासाठी अकिरा मियावाकी यांना सांगितलं. अकिरा मियावाकी यांनी केलेला हा जंगल लागवडीचा प्रयोग हा ज्या ज्या लोकांनी पाहिला त्या त्या लोकांनी त्यांच्या त्यांच्या देशामध्ये अशा पद्धतीनं झाडं लावण्यासाठी प्रयत्न केले. 2020 पर्यंत साधारणपणे जगातल्या 1700 ठिकाणी अशा पद्धतीनं किंवा मियावाकी जंगल निर्मिती करण्यात आली. यामध्ये साधारणपणे मियावाकी जंगल निर्मिती करत असताना जी झाडं लावली जात होती ती झाडं सर्व स्थानिक वनाची किंवा स्थानिक मिळणारी जी झाडं होती त्यांची लागवड करण्यात आलेली होती. Japan मध्ये यातील 600 प्रकल्प उभा राहिलेले होते. इटलीमध्ये अशा प्रकारची जंगल निर्मिती 2000 मध्ये सुरू झाली. भारतात मात्र ही पद्धती यायला 13 वर्ष उशीर झाला. 2013 मध्ये सर्वप्रथम चेन्नईला सुनामीचा तडाखा बसल्यानंतर परत तसा धोका उद्भवू नये म्हणून समुद्रकिनारी मँग्रोव्ह वानाची सर्व झाडं जी आहेत किंवा त्याच्यामध्ये समाविष्ट असणारे जे वनस्पती आहेत त्या वनस्पतींची लागवड करून चेन्नईच्या समुद्र किनाऱ्याला मियावाकी जंगल निर्मिती करण्यात आली. त्यानंतर हा प्रकार जो आहे तो प्रकार वेगवेगळ्या शहरांच्या मध्ये पोहोचला आणि आज भारतभर अनेक गावामध्ये, अनेक शहरामध्ये, अनेक मोकळ्या प्लॉट्समध्ये मियावाकी पद्धतीनं जंगलांची निर्मिती करण्यात येते. भारत सरकारने याच मियावाकी जंगल पद्धतीला भारतीय नाव दिलेले आहे अटल घनवन योजना आणि त्याच्यामार्फत सामाजिक वनीकरण विभाग हा सुद्धा झाडे लावण्याचा आणि मियावाकी जंगल निर्मिती करण्याचा प्रयत्न करत आहे.
सुरुवातीला स्थानिक वृक्षांचीच निवड करणं हे खूप महत्वाचं काम या जंगल निर्मितीच्या प्रक्रियेत असतं. स्थानिक वाहनांची निवड केल्यानंतर उपलब्ध जागा किती आहे यावरती झाडं कशा पद्धतीने लावायची हे निश्चित केलं जातं. रोपांची उंची, रोपांच्या वाढण्याचा प्रकार या सर्व गोष्टी लक्षात घेऊन एकाआड एक उंच वाढत जाणारी झाडं आणि कमी उंचीची झाडं किंवा झुडूपवर्गीय झाडं यांची लागवड करण्यात येते. आजवर कित्येक एकरामध्ये अशा पद्धतीने झाडं लावण्यात आलेली आहेत. सर्वात लहान मियावाकी जंगल जे निर्माण झालेलं आहे ते केवळ 600 स्क्वेअर फूट वरती आहे, तर जास्तीत जास्त काही एकरावरती अशा पद्धतीनं जंगल निर्मिती करण्यात आलेली आहे. 10 पट वेगानं झाडं वाढत असल्यामुळं 10 ते 15 वर्षामध्ये त्या ठिकाणी घनदाट जंगल तयार झाल्याचा आपल्याला भास होतो. विशेषतः शहरामध्ये ज्या ठिकाणी कमी प्रमाणात जागा उपलब्ध आहे अशा भागामध्ये ही जंगल निर्मितीची प्रक्रिया खूप फायद्याची ठरते. आणि म्हणूनच मियावाकी जंगल पद्धती किंवा मियावाकी वननिर्मिती ही आज शहरा शहरामधून वापरली जाते. त्या पद्धतीने झाडं लावली जात आहेत आणि झाडं वाढवली जात आहेत. याच्यामध्ये खाली घातलेला पालापाचोळा जो असतो तो जमिनीतील ओलावा, गारवा टिकवून ठेवतो आणि वरती पडणारी पानं आणि पानांच्या झाडावरती असलेल्या पानांच्यामुळे जमिनीपर्यंत न पोचणारा सूर्यप्रकाश यामुळे त्या ठिकाणी गवत उगवत नाही, त्यामुळे वणव्यांचा धोका दूर होतो. अशी एक वेगळ्या पद्धतीची वननिर्मितीची प्रक्रिया सांगणारे अकिरा मियावाकी हे आपल्यामधून 16 जुलै 2021 ला निघून गेले, त्यांचं निधन झालं. मात्र त्यांनी जे हे योगदान दिलेले आहे, नवीन पद्धती विकसित केलेली आहे, ती पद्धती मात्र ज्यांना ज्यांना झाडं लावावी वाटतात, ज्यांना ज्यांना झाडं वाढावी वाटतात अशा सर्व लोकांच्यासाठी एक वरदान ठरलेले आहे. अशा प्रकारच्या जंगल निर्मिती प्रक्रियेवरती टीकाही मोठ्या प्रमाणात होते. मात्र कोणी कसे काहीही म्हटलं तरी या पद्धतीचे सर्वात दोन महत्वाचे फायदे आहेत, ते म्हणजे कमीत कमी काळजी घेऊन जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं झाडांची वाढ करणं आणि घनदाट जंगल लवकर निर्माण करण्याचं ध्येय ही वनपद्धती साध्य करते. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे शहरामध्ये जागेची उपलब्धता कमी असते, त्या ठिकाणी घनदाट जंगल निर्माण करून ओलावा, गारवा तयार करण्याचं, टिकवण्याचं काम ही जंगल निर्मिती पद्धती करते.
त्याही पलीकडे स्थानिक वाणांचीच निवड केलेली असल्यामुळं त्या ठिकाणी येणारे पक्षी, कीटक यांच्यासाठी जणू ते घर बनतं आणि त्यामुळं जैवविविधता टिकवून ठेवण्यातही ही जंगल निर्मितीची प्रक्रिया खूप महत्त्वाचं योगदान देते. आपणही आपल्याकडे कमी जागा असली तरी त्या जागेमध्ये अशा पद्धतीने वृक्ष लागवड करू शकतो, वृक्ष वाढवू शकतो आणि या वृक्षांच्यामुळे त्या त्या ठिकाणचं प्रदूषण कमी व्हायला, जागतिक तापमानवाढ काही अंशी का होईना कमी होण्यासाठी आपण दिलेलं ते एक महत्त्वाचं योगदान असतं, त्या दिशेनं टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल असतं. त्यामुळे ही पद्धती प्रत्येकानं जरूर अभ्यासावी आणि शक्य असल्यास अशा पद्धतीनं झाडं लावण्याचा, वाढवण्याचा, जगवण्याचा संकल्प करायला हवा. धन्यवाद.